राज्यात OBC उपोषण आणि आंदोलन अ, राज्यभरामध्ये गाजत असताना आता OBC नेते बी आक्रमक पवित्र्याच्या तयारीत आहेत. अ, आपल्यासोबत ओबीसीचे नेते आणि राज्य OBC समन्वयक Balasaheb Sanap आहेत. मला सांगा, सहा दिवस झाले अ, लक्ष्मण हाके जे आहेत ते उपोषण करतायत, मात्र सरकार पाहिजे तसा रिस्पॉन्स देत नाही. काय भावना आहेत एकंदरीत OBC?
नाही, सरकार हे खरं तर सगळ्या जनतेचं असतं आणि ज्यावेळी मागचे काही आंदोलनं झाली त्यावेळेचं सरकारचा व्ह्यू वेगळा होता. आता ओबीसीमधून जे आंदोलन चालू आहे याच्याकडे बघण्याचा सरकारचा दृष्टिकोन वेगळा आहे. काल जरी काही मंत्री आले असले तर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी खऱ्या अर्थाने तिथं भेट देऊन त्या आंदोलनामध्ये सपोर्ट केला पाहिजे. ओबीसीवर अन्याय होणार नाही अशा प्रकारची एक त्यांनी एक भावना व्यक्त केली पाहिजे. परंतु राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजूनही शांत आहेत. याच्याकडं खऱ्या अर्थाने ओबीसीचा बघण्याचा दृष्टिकोन बदलायला लागलाय. या महाराष्ट्रातला OBC भयभीत झालाय. यांना असं वाटायला लागलंय की खरंच आमचं आरक्षण जातं की काय. सगळे सोयरेचा प्रश्न आहे. आम्ही जरांगे पाटलाचं म्हणणं आहे की आम्ही ओबीसीत आहोत ऑलरेडी, सरकार म्हणतं हे ओबीसीत येणार नाहीत, हे कुठल्या पद्धतीचा विषय आहे? मी सरकारला आव्हान करतोय, या महाराष्ट्रातल्या ओबीसीवर अन्याय केला, या महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला, सगळे सोयरेचा प्रश्न कुठंतरी थांबला पाहिजे. ह्या ज्या पाठीमागं यांनी हे सगळे विषय हे कुठेतरी थांबले पाहिजेत. आणि जर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागण्याचा कोणी सरकार असेल, राज्य सरकार असेल की केंद्र सरकार असेल, यांनी जर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावण्याचा प्रयत्न केला तर मला वाटतं या महाराष्ट्रातला सगळा OBC घेऊन विधान भवनाला घेराव घालूया या अधिवेशनाच्या काळामध्ये. आणि जर आरक्षणाला धक्का लावत असेल तर त्या विधान भवनामध्ये एकही मंत्री, एकही आमदार हा OBC जाऊ देणार नाही, ही आमची स्पष्ट भूमिका आहे.
मला सांगा, अ, लोकशाही पद्धतीने जे आहे ते आता अ, जरांगे पाटील असेल किंवा लक्ष्मण हाके असेल यांचं आंदोलन चालू आहे, मात्र तुम्ही उग्र आंदोलनाचा इशारा जे आहे ते एकंदरीत देताना दिसत आहे.
नाही, गेली पाच सहा दिवसापासून आतापर्यंत सरकारचं दुर्लक्ष आहे, कोणी येत नाही, काय चाललंय म्हणजे या राज्याच्या सरकारचं ओबीसीकडे बघण्याचा दृष्टिकोनच वेगळा आहे. हे हलकी जात आहे सगळी या महाराष्ट्रातली, ह्या छोट्या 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 जाती आहेत, हे हलकी जात आहे हे सरकारला असं वाटायला लागलं. आणि त्या आंदोलनाकडे बिलकुलही सरकारने दुर्लक्ष केलेलं आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना मुख्य उपमुख्यमंत्र्यांना मी आवाहन करतो, अधिवेशन व्हायच्या सुरू व्हायच्या अगोदर एक दिवस वडी गुजरीला जाऊन ओबीसीच्या जे आमचे आंदोलन करतायत जे उपोषण चालू आहे, आता त्यांनी अन्नत्याग केलेला आहे, हे सगळं होत असताना त्यांची प्रकृती आता चिंताजनक आहे. हे सगळं असताना सुद्धा राज्याच्या मुख्यमंत्र्याचं शंभर टक्के दुर्लक्ष आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्याला या महाराष्ट्रातली जनता सारखी असली पाहिजे. मराठा माझा आहे, OBC कुणाचा आहे, दलित कुणाचा आहे, मुस्लिम कुणाचा आहे, हे न करता या राज्यातले सगळेची सगळा समाज, सगळे मतदार, सगळी जनता त्यांची आहे, हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने लक्षात घेतलं पाहिजे. आदरणीय मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला विनंती आहे, तुम्ही अधिवेशन चालू होण्याच्या अगोदर एक वेळा का होईना अधिवेशनाला त्या आंदोलनाला भेट द्या आणि लिखी द्या की आहे कुठल्याही प्रकारे आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाहीत. अनेक कुणबी सर्टिफिकेट दिले गेलेत, आमचं स्पष्ट मत आहे हे कुणबी सर्टिफिकेट सुद्धा रद्द झाले पाहिजे, ही सुद्धा आमची मागणी आहे. सगळे सोयऱ्याचा प्रश्न लांबच राहिला, परंतु आता अधिवेशन चालू होत आहे आणि अधिवेशनाच्या काळामध्ये जर ओबीसीवर अन्याय केला तर महाराष्ट्रातला एकही मंत्री, राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री त्या विधान भवनामध्ये अधिवेशनाला जाऊ देणार नाही, हे त्यांनी स्पष्ट म्हटलं.
मला सांगा, शांततेत चालवलेलं आंदोलन जे आहे ते उग्र स्वरूपाच्या आंदोलनात परिवर्तन होण्याची जी प्रक्रिया आहे ते आता सुरू झाली.
नाही, आता लोक थकले ना. मग राज्याच्या ओबीसीतल्या लोकांना वाटायला की आमचं काही खरं नाही, ते एक भयभीतचं वातावरण निर्माण झालंय. जरांगेचं असं म्हणणं आहे मी घेईन तर ओबीसीतूनच घेईन. सरकारला वाटतंय आता काय करायचं, आणि जर ओबीसीवर अन्याय होत असेल तर रस्त्यावरची लढाई लढावंच लागणार आहे ना. कोणतीही लढाई लढायची वेळ आली तर लढू, मग आंदोलन करू, रस्ता रोको करू, काय जे लागेल ते करू, शेवटला विधान भवनाला घेराव घालू. विधान भवनामध्ये जे अधिवेशन असते हे OBC कुठल्याही परिस्थितीत अधिवेशन होऊ देणार नाही, एवढं असं स्पष्ट OBC व्हिजंटी जनमोर्चाच्या वतीने मी तुम्हाला स्पष्ट सांगतो.
बघू शकतो हे होते Balasaheb Sanap की ज्यांनी आक्रमक पद्धतीने भूमिका घेतलेली आहे. लवकरात लवकर OBC समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत त्याकडे लक्ष द्या, अन्यथा उग्र स्वरूपाचे आंदोलन देखील OBC करण्यासाठी आता मजबूर होईल असं त्यांचं म्हणणं आहे. एकंदरीत विधान भवनाला देखील घेराव घालायचं त्या Balasaheb Sanap यांनी इशारा दिलेला आहे. उद्धव मोरे, जय महाराष्ट्र, बीड.